योद्धे माननीय श्री श्री मनोजदादा जरांगे पाटील हे आंतरवाली सराटी या ठिकाणी गेले नऊ दिवस झाले आमरण उपोषण करत आहेत. तर त्या आज त्यांचा आमरण उपोषणाचा नववा दिवस आहे. आज नऊ दिवस झाले त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही आहे का पाण्याचा थेंब नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये अ, त्याचे पडसाद हे संपूर्ण महाराष्ट्रभर आपण अ, अ, पडलेले पाहतोय. त्याच अनुषंगाने सकल मराठा समाज माळशिरस तालुका यांच्या वतीनेही या ठिकाणी अ, एक निवेदन या ठिकाणी उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी यांना या ठिकाणी देण्यात आलेलं होतं. तर अ, ते निवेदन नेमकं कशा प्रकारचं आहे हे आपण या ठिकाणी अ, सकल मराठा समाज माळशिरस तालुका ह्या असा याचे काही सम समन्वयक हे आपल्याशी जोडले गेलेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की नेमकं त्या निवेदनामध्ये काय होतं. आता जे आपण या ठिकाणी अ, प्रांत ऑफिस या ठिकाणी निवेदन दिलं तर त्या निवेदनामध्ये नेमकं काय त्याचा मजकूर होता आपला?
सर्वांना जय जिजाऊ जय शिवराय. माननीय श्री मजून मनोजदादा जरांगे हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी ओबीसीतून पन्नास टक्के आरक्षण मिळावं म्हणून उपोषणात बसलेले आहेत. त्यांचा आज आंतरवली त्यांचा आज नववा दिवस आहे उपोषण करा करण्याचा आणि त्याच्या अनुषंगाने माननीय दादा यांना पाठिंबा देण्यासाठी उद्या दिनांक गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी आम्ही सर्व मराठा समन्वयक यांनी एक मिटिंग घेऊन मिटिंगमध्ये असं ठरलं की उद्या आपण माननीय दादा यांना ज मनोज दादा जरांगे यांना समर्थन देण्यासाठी उद्या गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी संपूर्ण माळशिरस तालुका बंद ठेवणार आहोत आणि त्याच अनुषंगाने सोलापूर जिल्हाही बंद राहणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये माळशिरस तालुका असल्यामुळे माळशिरस तालुका उद्या पूर्णपणे या बंदमध्ये सहभागी होणार आहे. मी सर्व नागरिक यांना विनंती करतो की कृपया आपण सर्वांनी आपले जे औषध पाणी दवाखाना हे अत्यावश्यक सेवा ज्या आहेत त्या उघडून इतर सर्व आपले व्यवसाय सर्वांनी बंद ठेवावेत आणि माननीय मनोजदादा जरांगे पाटील व मराठा समाजास आपण पाठिंबा द्यावा अशी मी एक विनंती करतो.
या बंदमध्ये नेमकं अ, काय बंद राहणार आहे आणि काय चालू राहणार आहे?
आता अत्यावश्यक वर्ग सोडून स बाकीचं सर्व बंद राहणार आहे.
म्हणजे आरोग्य सेवा वगळता बाकी सर्व काही बंद राहणार आहे.
बंद राहणार आहे, बंद राहणार आहे.
बंद हा अ, दिवसभर राहणार आहे का अ, काही त्या त्याचा ठराविक कालावधी असेल?
नाही, दिवसभर राहणार आहे पूर्ण.
पूर्णपणे बंद राहणार दिवसभर.
पूर्ण दिवसभर बंद ठेवला आहे.
अच्छा, आणखीन काय सांगू शकाल आपण?
या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही सकल मराठा समाज व अखंड मराठा समाज महाराष्ट्राच्या वतीनं मनोजदादांना रात्रीही विनंती केलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी सलाईन चालू केलेले आहे, रात्री घेतलेले आहे.
परंतु या सरकारला आमची विनंती आहे की सरकारनं लवकरात लवकर मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये याचा शंभर टक्के फटका बसणार आहे. तुम्हाला ही मोठी संधी आहे मराठा समाजाला न्याय द्यायची, आणि जर आपण न्याय नाही दिला तर समाज हा उघड्या डोळ्याने बघतोय. आज आमचा माणूस नऊ दिवस झालं बिना अन्न पाण्याचा तडबड पडलेला आहे, परंतु या निर्दयी सरकारनं तर अशाच पद्धतीनं जर आमचा अंत पाहिला तर सरकारचा लवकरात लवकर अंत होईल हे या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील सकल मराठा समाज असेल आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाज असेल यांना विनंती आहे की उद्याच्या सहभागामध्ये सर्वांनी शांततेच्या पद्धतीने सहभागी व्हावं आणि कुठलाही कुठल्याही नागरिकाला त्रास न होता शांततेच्या कमी शांततेच्या पद्धतीनं आंदोलन करावं एवढीच विनंती.
प्रशासनाने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जे उपोषण चाललेलं आहे त्यांची प्रकृती अतिशय खालावत चालली आहे, तर प्रशासनाने त्या ठिकाणी गांभीर्याने घेऊन त्या आंदोलनाकडे लक्ष द्यावं असं धनाजीभाऊ साखळकर यांनी या ठिकाणी सांगितलं. आणखीन कोण या ठिकाणी?
आज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आजचा नववा दिवस आहे. आम्ही परवाच सोलापूर जिल्हा टीम धनाजीभाऊ साखळकर यांच्याबरोबर आंतरवाली सराटी या ठिकाणी गेलो होतो आणि तिथून असा आदेश आला की तुम्ही गुरुवारी सव्वीस तारखेला संपूर्ण सोलापूर जिल्हा बंद ठेवून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांचा जे उपोषण चालू आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी हाक दिली होती. त्या हाकेप्रमाणे आम्ही सर्व शेतकरी जो उद्या गुरुवारी जो बंद पुकारला आहे त्या बंदामध्ये अत्यावश्यक सेवा सोडून पूर्ण आमचा शेतीचा जो पूर्ण काम आहे ते ठप्प ठेवून ह्या आंदोलनाला आम्ही सर्वजण पाठिंबा देणार आहे.
संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आज नववा दिवस आहे. बऱ्याच त्यांची प्रकृती एकदम खालावत आहे. त्याला आम्ही सकल मराठा समाज, अखंड मराठा समाज माळशिरस तालुक्याच्या वतीनं या पाठिंब्याला आम्ही या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व माळशिरस तालुका बंदचं आव्हान केलं आहे. त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन सर्व व्यापारी असोसिएशन असेल, सर्व आस खाजगी आस्थापनाचे व्यावसायिक असेल, त्यांनी अत्यावश्यक सेवा वगळून सर्व बंद ठेवावं असं मी त्यांना विनंती करतो.
या झोपलेल्या सरकारनं तात्काळ मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण कराव्यात, नाहीतर येणाऱ्या परिणामाला सरकारला समोर मराठा समाज जाणार आहे. त्यावेळी तुम्हाला समजेल की मराठा समाजाचा उद्रेक कसा असेल. त्यामुळे लवकरात लवकर मराठा समाजाच्या मागण्या या सरकारनं तात्काळ पूर्ण कराव्यात.
आत्ताच सकल मराठा समाज माळशिरस तालुका यांच्या वतीनं या ठिकाणी एक आढावा बैठक या ठिकाणी घेण्यात आली होती.
एक मराठा
आरक्षण
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो.
त्यांनी या ठिकाणी माळशेज तालुक्यातील सर्व नागरिकांना सांगण्यात आलं की शांततेच्या मार्गाने या ठिकाणी उद्याच्याला संपूर्ण सोलापूर जिल्हा हा ही बंदची हाक या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. तर आरोग्यसेवा वगळता सर्व बाकी या ठिकाणी बंद राहणार आहे असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं.
आरक्षण आमच्या कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.